नमस्कार, आपण पाहत आहात MN news. आताची बातमी येत आहे परभणीमधून. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. 15 ऑगस्ट निमित्त संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने शहरातील संत कंवरराम सेवा मंडळ, झुलेलाल मंदिर, वडगल्ली नूतन शाळेच्या पाठीमागे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरास उद्घाटन म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील हे उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून परभणी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार, प्रचारक संत निरंकारी मंडळ मुंबईचे नंदकिशोर धनावडे, सचिन अंबिलवादे, सुनील देशमुख, अंबिका डहाळे, भगवानदास खैरांजी आदीची उपस्थिती राहणार आहे. यानिमित्त आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी परभणी शहरातून रॅली काढून उद्या होत असलेल्या रक्तदान शिबिरास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले. यावेळी योगेश गाडेकर, रमेश चव्हाण, विजय चव्हाण सह संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते व आज काढण्यात आलेल्या रॅलीचा समारोप छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला. MN news 24 ताससाठी महादेव नरवटे.
चॅरिटेबल फाउंडेशन दिल्ली शाखा परभणीतर्फे उद्या दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत सिंधी हॉल, वडगल्ली या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन संत निरंकारी मंडळ व संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेले आहे. सदर रक्तदान शिबिराचे उद्घाटन कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबजी यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणे सिव्हिल सर्जन आपले त्या ठिकाणी प्रचारक आमचे नंदकिशोरजी धनावडे आणि संत निरंकारी मंडळाचे सर्व भाविक भक्त जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहणार आहेत. तसे दासपणसुद्धा संत निरंकारी मंडळ परभणीचा जिल्हा संयोजक म्हणून काम कार्यरत आहे. सर्वांना विनंती राहील, आव्हान करण्यात येत आहे की या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येनं येऊन या मानवतेच्या कार्यामध्ये सहकार्य करावे आणि मानवजातीसाठी हे योगदान देण्याची कृपा करावी ही सर्वांना धन्यवाद.